नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी शेंगाने डायरेक्ट झाडच काढून टाकायला आलेले आहे, कारण आता इथे नवीन आपल्याला हेच लावायचं आहे, वाटाणच लावायचं आहे इथे पण परत. कारण आता याचे ना म्हणजे 2-3 तोडे झालेले आहेत, 5-6 किलो तर शेंगा निघालेल्या आहेत त्याच्यावाल्या. कारण मी नाही तर दरवेळेस दाखवल्या, कारण काय तेच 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 नाही का. तर आता हे काढून घेत आहे आणि इथे परत मी वाटाणा लावणार आहे. तर या शेंगा तोडून घ्यायच्या आहेत आणि भरपूर शेंगा आहेत त्याला आता पण सध्या, तर ते काढून घेणार आहे. आणि निबर पण भरपूर झालेले आहे. तर शेंगा तोडून नंतर आता इथं परत वाटाणा लावणार आहे. तर मी तुम्हाला दाखवेलच कशा प्रकारे लावणार आहे ते. आणि काय त्याचे हे झालं की मग नाही एवढे फुलं नव्हते आणि त्याला कळ्या पण नव्हत्या. आणि त्यानंतर कांद्याची पात काढत आहोत. हे आमचे भाचीबाई आहेत, त्या पुण्यावरून आल्या होत्या, त्यांनाच हा भाजीपाला न्यायचा आहे. तर ती म्हणली मला काढून दे, तर ती कात्रीने कांद्याची पात कापत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ते कांदे म्हणजे खाली एवढे काही हे नाही झालेले, पण पात त्यांना न्यायची होती तर ते काढून घेत आहे पात. म्हणजे पूर्ण सगळा भाजीपाला त्यांनाच देण्यासाठी काढलेला आहे. वांगे, काय वाटाणा वाटाणा तर काढायचाच होता, पण मग म्हटलं ते आले अचानक तर घेऊन जातील. आणि आळूची पानं काढलेली आहे, 2-3 कारले सापडले होते ते पण काढून घेतलेले आहेत. आणि वांगे वाटाणे हे तर दरवेळेसच आहे, दरवेळेसच काढत असतो आपण, किती काढले तरी ते अजून आहे. पण आता जरा आहे ना बारीक पडलेले आहेत वांगे, म्हणजे आता ऊन बी जरा वाढलं आहे ना थोडंसं, तर त्यामुळे आता इथून पुढे वांगे असेच बारीक पडणार आहेत. तरी वांगे पण मी कट करून टाकणार आहे, नवीन फुटले ना मग त्याला चांगले वांगे लागतात. मी दरवर्षी तसंच करत असते, मी तुम्हाला दाखवेलच. आता मी काही कट केलेले आहेत ना, ते किती छान फुटलेले आहेत आणि त्याला कसे वांगे लागतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण आपण जे रोप आता लावलेलं आहे ते अजून खूप छोटं छोटं आहे. तर अशा प्रकारे वांगे सगळे तोडून घेतलेले आहेत, त्यांनाच न्यायचे आहेत. आणि रामफळं पण भरपूर सगळे निघालेले आहेत, तर त्या म्हणे आम्हाला रामफळ पण न्यायचे आहेत. ते रामफळ छोटे छोटे आहेत पण ते लगेच पिकून जातात आणि देठाच्या सुटून खाली पडतात, कारण बांध आहे तिथे. हे बघा कांद्याची पात, वाटाणा, वांगे, कारले एवढा असा भाजीपाला निघालेला आहे. तर एवढा पण नीट व्यवस्थित पॅक करून आणि मग त्या घेऊन गेलेल्या आहेत. आणि नंतर म्हटलं आळूची पानं पण होती थोडी, नंतर लक्षात आलं माझ्या की आळूची पानं पण आहेत, तर मग आळूची पानं पण काढून घेतलेली आहे. हे आपण म्हणजे गहू आहे ना तिथे बांधाला लावलेली आहे, आपल्या घराशेजारीच आहे, तर बांधावर लावलेली आहे. म्हणजे कणी नाही का त्याला स्वच्छ पाणी जातं ना शेतातलं, तर त्यामुळे तर हे बांधावर असे लावलेले आहे. तर बघू शकता मस्त असे आळूचे पानं आलेले आहेत. काही आळूचे पानं निघाली होती, ते आळूचे पानं पण दिलेली आहेत. आणि माझ्याकडून एक म्हणजे काय झालं, माझ्याकडून चूक झाली की समोरच्या दुकानदाराकडून चूक झाली काय माहिती, मी तुम्हाला दाखवेलच ती चूक काय आहे ते पुढे. तर बघा अशा प्रकारे भरपूर 10-15 पानं निघालेली आहेत, विशेष असतील छोटे मोठे. तर हे पण घेऊन जाणार आहेत त्या. बघू शकता अशा प्रकारे अजून काही पण छोटे छोटे आहेत, ते नंतर मी काढल मला घरी करायला. तरी बघा अशा प्रकारे एवढे पानं निघालेले आहेत. आणि आता हे स्वच्छ करून हे पण पॅक करून त्याला हे बघा इथं हे पण आहे बरं का, डाळिंब पण आहे, पण त्याची ना सोयच होत नाही. ते एकदम बांधाच्या कडाला असल्यामुळे ना त्याची सोयच होत नाही डाळिंबाची. त्याला भरपूर कळ्या अशा लागतात आणि नंतर त्या निघून जातात. तरी बघा अशा प्रकारे आपले आता काही काही ठिकाणी याला पोथीचे पानं म्हणतात, काही ठिकाणी आळूचे पानं म्हणतात. तर कोणाकोणाकडे काय काय म्हणतात ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा हे मी तुम्हाला काय मुळा मुळा म्हणत होते ना, तर ते मुळा नाही निघाला, ते डिंगऱ्या निघालेल्या आहेत. पण मी ज्यावेळेस विकत बिया, हे विकत बिया आणलेलं आहे, घरी नाही आणलेलं, हे पॅकिंग विकत बिया आणलेलं होतं. तर त्याला त्याच्यावर मुळ्याचं चित्र होतं, पण ते डिंगऱ्या निघालेले आहेत. तरी बघू शकता त्याला असे डिंगरे लागलेले आहेत छोटे छोटे. आणि मी दोन ठिकाणी लावलेले आहेत, एक टपात आणि एक ह्या खोक्यात लावले होते. तर मी म्हटलं बरं झालं मुळे आता येतील उन्हाळ्यात आपल्याला थंड थंड खायला. तर कशाचं ते बघा अशा प्रकारे डिंगरे निघालेले आहेत. तर काही काही जे छोटे छोटे आहेत ना ते आहेत, अजून भरपूर लागलेले आहेत, लाग भरपूर आहे. पण काय म्हणते त्याला आपण मुळा म्हणून लावले होते ना. हे बघा याच्यात पण आहे, याला पण आता हे लागलेले. आता बघू याला काय येतं हे बघू आता. हे बघा अशा प्रकारे याला पण आता फुलं लागायला लागलेली आहेत. आणि ते मी हे म्हणून लावले तर डिंगऱ्या कोब काय ते मुळा म्हणून लावलेला आहे आणि त्याला डिंगऱ्या लागलेल्या आहे. तर बघू शकता ही माझ्याकडून चूक झालेली आहे. तर कसा वाटला video ते पण नक्की सांगा. व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू परत आपण. Bye bye sir.